फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण पायनॅपलची रेसिपी बनवणार आहोत. पायनॅपल म्हणजेच अननस आता भरपूर बाजारात यायला लागले आणि उन्हाळ्यात तर असे भरपूरच भेटतात ते आणि खायलाही टेस्टी आणि मस्त. पण बऱ्याच वेळेस काय होतं, पायनॅपल खाताना आपल्या जिभेला खाज येते, त्याच्यामुळे ते नकोसं वाटतं खाताना. मीठ जरी लावून खाल्लं तुम्ही तरी ते खाज येते, नाही तर टेस्ट छान असते त्याची, पण खाज येते त्याच्या धाकाने कोणी खायचा टाळतात ते. तर आज आपण ही पायनॅपलची अशी मस्त रेसिपी बनवणार आहोत का ती तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकाल. तर बाजारातून जर तुम्ही पायनॅपल आणलेलं असेल तर अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, साळून घ्यायचे ते, आणि नंतर मग त्याचे असे बारीक स्लाईस करून तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात आपल्याला त्याची पेस्ट तयार करायची फ्रेंड्स. तर एकदम फाईन अशी पेस्ट त्याची आपली तयार करायची. तर म्हणजे बघू शकता तुम्ही एकदम अशी प्युरी त्याची तयार झालेली फ्रेंड्स. आता एका भांड्यात आपल्याला ही काढून घ्यायची. तर त्याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, एक पुरणाची गाळणी किंवा जी आपण चिवडा तळतो अशी ती गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्याने ही पेस्ट आपल्याला गाळून घ्यायची. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, पायनॅपलला जे असे ब्राऊन कलरचे डॉट्स असतात तर त्याला असे थोडेसे काटे असतात, तर ते खाताना घशात अडकतात किंवा टोचतात ते, तर मग ते यायला नको. मग त्याच्यासाठी आपल्याला असं गाळणीने ही पेस्ट गाळून घ्यायची पूर्ण, म्हणजे आपली जी प्युरी तयार होईल ती मस्त अशी तयार होईल. तर बघू शकता तुम्ही अशी मस्त त्याची प्युरी तयार झालेली आणि वरचा जो चोथा आहे तो गाळून तरवून गेलेला आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण एक पायनॅपलची मी ही पेस्ट तयार केलेली फ्रेंड्स. तर आता ही आपण पूर्ण एका दोन भांड्या घ्यायची, दोन भांडे घ्यायची आपल्याला. तुमच्याकडे जे घरात असेल ॲवेलेबल तर ते दोन वाट्या किंवा काही तुमच्याकडे जे असेल ज्या प्रमाणात तुम्ही बनवणार असेल तर तसे तो दोन भांडे घेऊन घ्यायचे आणि त्याच पद्धतीने आपल्याला मोजून घ्यायचे. हा रेशो कंप्लीट ठेवायचा आहे. तर आता या वाटीत मी ही पेस्ट पूर्ण काढून घेणार आहे, मोजून घ्यायची आहे त्याच्याने. एक वाटीभर पूर्ण शिगो शिकील असा हा पायनॅपलचा गर घेणार आहे मी. तर एक वाटी पूर्ण फुल आपल्याला अशी मोजून घ्यायची आणि एकदम फाईन पेस्ट तयार करायची फ्रेंड्स, आपल्याला त्याच्यात तुकडे वगैरे राहायला नको. आता ही फुल वाटी भरलेली, मग आता आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, मोठं पसरट असं ताट घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे घरात असेल स्टीलचं तर ते मोठं असं ताट घेऊन घ्यायचं. शक्यतो स्टीलचेच भांडे वापरा, कारण हे आंबट असल्यामुळे जर तुम्ही दुसऱ्या भांड्यांमध्ये केलं तर काळपटपणा येईल त्याला. आणि त्याच्यात त्या ताटात आपल्याला आता जी वाटीने आपण गर मोजलेला होता, जी पेस्ट मोजलेली होती, त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या साखर घ्यायची. अशा पद्धतीने मोजून घेऊ आता साखर पण दोन वाट्या. तर ही दोन वाट्या साखर आता मोजून झालेली तुम्ही बघू शकता ना, अशी मस्त ती आपल्याला हाताने पसरून घ्यायची. आता ताटामध्ये अलगद हाताने अशी पसरून घ्यायची, पूर्ण ताट भरेल अशा हिशोबाने. आणि नंतर मग आपल्याला जो पायनॅपलचा आपण गर तयार केलेला आहे तो त्याच्यात पसरून घ्यायचा आहे. चमच्यानेच पसरवायचा आहे आणि त्यात गर आपला एकदम मिक्स करायचा नाही आहे फ्रेंड्स त्याच्यात, तर फक्त आपल्याला नुसता वरच्यावर तो पसरून घ्यायचा आहे फ्रेंड्स.
कारण जर तुम्ही तो चमच्याने पूर्ण साखर त्याच्यात जर मेल्ट केली, मिक्स केली तर मग त्या साखरेला आपलं पाणी सुटणार आहे आणि आपल्याला ते नको आहे. साखरेला पाणी सुटायला नाही पाहिजे, आपल्याला ड्राय व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने आपण ही पेस्ट आहे ना वरच्यावर चमच्याने आल्हाद अशी मिक्स करून घ्यायची. आणि पुन्हा एकदा आपलं हे तयार झालं तर सारखं सारखं त्याला हलवायचं नाही किंवा मिक्स करायची नाही ती साखर. आता ही अशा पद्धतीने पूर्ण पसरवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण पसरून झालेलं आहे. आता ते उन्हात ठेवायचं आहे आपल्याला, पूर्ण एक दिवस पूर्ण उन्हात ठेवायचं आहे. आणि मग संध्याकाळी काढल्यावर तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि थोडंसं ते ड्राय झालेलं आहे. ताटाला चिपकलेलं आहे ते मग असं चमच्याने काढून घ्यायचे, चमची की चमचा किंवा उलटणे तुम्ही असं खरडून काढू शकता. ते अशा पद्धतीने पूर्ण काढून घ्यायचे. आणि नंतर मग फूड कलर घ्यायचा आहे आपल्याला. जो पिवळा जो फूड खाण्याचा कलर येतो, रंग येतो तो घ्यायचा. तो ऑप्शनल आहे, पण तुम्ही जर रंग टाकला तर मग तुमच्या रेसिपीला रंगही खूप छान येईल आणि सेम टू सेम जे बाजारातून आणतो आपण अशी वस्तू ती आपली तयार होणार. तर फूड कलर असा मिक्स कच्चाच टाकून घ्यायचा आहे, तो पाणी वगैरे टाकायची नाही, अशी पावडर अशी भरभरून घ्यायची त्याच्यावर फूड कलरची आणि मिक्स करून घ्यायचे पूर्ण. मग त्याचा रंग लगेच आपल्याला चेंज दिसेल, म्हणजे जसं पायनॅपलचा रंग येतो अशा पद्धतीने आपल्या त्या मिश्रण तयार होईल, त्याच रंगाचं मिश्रण तयार होईल. ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. तर थोडंसं बघा तुम्ही बघू शकता पूर्ण ते लिक्विड फॉर्ममध्ये आलेलं आहे, असं थोडंसं पातळ झालेलं आहे. हे असं पूर्ण आपल्याला पसरून त्याचा रंग आता बघू शकता लगेच बदललेला आहे, असं पिवळसर त्याला पायनॅपलच्या रंगासारखा रंग आलेला आहे. मग हे मिश्रण आता पूर्ण मिक्स झालेलं आहे आपलं. पुन्हा आपण त्याची ताटात पसरून घेऊ. आता हे ताटात पसरून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला हे वाळवायला ठेवायचे. तर पूर्ण एक दिवस पुन्हा आता दुसऱ्या दिवशी आपण पुन्हा हे आपण उन्हात वाळवायला ठेवणार आहोत. आणि वरून त्याला सुती कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला धूळ बसणार नाही अशा हिशोबाने ठेवायचे. आणि जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल किंवा उन्हात वाळवायला सोय नसेल तर घरातही तुम्ही फॅनखाली हे ठेवू शकता. पातळ कपडा टाकायचा आहे म्हणजे त्याच्याने त्याला हवा लागेल अशा हिशोबाने मग ते ड्राय होईल. आता दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ते सुकून झालेलं आहे, पण पाहिजे तसं नाही आहे, अजून ते थोडंसं ओलसरच आहे. तर मग पुन्हा आपल्याला हे मोकळं करायचं आहे आणि पुन्हा तिसऱ्या दिवशी पुन्हा वाळत ठेवायचं आहे. तर कंटिन्यू तीन दिवसानंतर तीन ते साडेतीन दिवस लागतात. तर मग असे हे खडे आपले तयार होतात ही साखरेची. तुम्ही बघू शकता पायनॅपल मिक्स साखर आपली तयार झालेली. तर हे असे खडे आपले खळखळीत वाळून तयार होतात. कमीत कमी म्हणजे साडेतीन चार दिवस लागतातच त्याला. मग आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर हे कमीत कमी आपलं हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे ते जवळजवळ अर्धा किलो ते सहाशे ग्रॅम असं हे आपलं तयार होतं फ्रेंड्स. तर हे आता मिक्सरमध्ये आपल्याला याची पावडर तयार करायची फ्रेंड्स. तर त्याच्यात आपल्याला एक चमचा सायट्रिक ॲसिड टाकून घ्यायचे फ्रेंड्स. जी रेसिपी आपण बनवणार आहोत तर त्याला असा टँगी फ्लेवर येईल आणि टेस्टला पण एकदम भन्नाट लागेल, अशी मस्त टेस्ट येते त्याची. तर मग आता हे मिक्सरमध्ये मी त्याची पावडर तयार केलेली आहे.
ती एका बाऊलमध्ये काढून घ्यायची अशी. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यात मीठ पण ॲड करू शकतात थोडंसं, म्हणजे ते प्रिझ मीठ पण प्रिझर्वेटिव्हचं काम करेल आणि जी आपण पावडर बनवलेली ते तुमची वर्षभर आरामात टिकेल. वर्षभर तर जातच नाही, विषय नाही, तुम्ही लगेच संपवाल, पण त्यासाठी मीठ ॲड करायचे थोडंसं त्याच्यात अर्धा चमचा. आणि पुन्हा आपण जी राहिलेली आपली पावडर आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची. बघू शकता तुम्ही, तर मस्त अशी ही पावडर तयार होते आपली, झाली. आता ही आपली रेसिपी कंप्लीट झालेली फ्रेंड्स. आता या पाव तुम्ही म्हणाल या पावडरचं काय करणार आहे ही बाई, नुसती पावडर बनवताना दाखवली आहे, पण त्याचा उपयोग काय आहे? तर चला मग झटपट आपल्याला असं मस्त रेसिपी तयार करायची. आता त्यासाठी मी थंडगार पाणी घेतले, फ्रीजचं घेऊ शकता, माठातलं घेऊ शकता, कोणतंही गार पाणी तुम्ही घेऊ शकता. आणि त्या ग्लासभर पाण्यात आपल्याला ही पावडर एक चमचा दोन चमचे तुम्हाला जशी पाहिजे टेस्टनुसार तशी तुम्ही ती ॲड करू शकता. आणि मस्त त्याच्यात आपल्याला बर्फाचे खडे टाकून घ्यायचे, मस्त पाच सहा बर्फाचे खडे टाकायचे आणि कोणी पाहुणे येऊ द्या, झटपट आपलं हे पायनॅपल फ्लेवर सरबत तयार झालेले फ्रेंड्स. मस्त तुम्ही पिऊ शकता छान थंडगार. उन्हातून आले आलेही तुम्ही झटपट बनवू शकता, म्हणजे तुम्हाला चहा बनवायची झंझट नाही आहे. आणि सरबतही लिंब पिळ लिंब कापा पिळा, मग ते सरबत बनवायचाही ताण तुमचं वाचणार आहे फ्रेंड्स. तर असं आहे आपलं सरबत तयार होतं पायनॅपलचं. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बऱ्याच मेहनतीने मी व्हिडिओ बनवते वेळ देऊन, तर आवडल्यास लाईक नक्की करा. आणि हे आपलं पायनॅपल सरबतची जी रेसिपी आहे ती नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला पण आवडेल आणि तुमच्या घरातल्या लोकांनाही ही रेसिपी आवडेल आणि लहान मुलंही आवडीने पितील आणि पुन्हा पुन्हा मागतील. असं हे आपलं पायनॅपल सरबत प्रीमिक्स तयार झाले. तर नक्की ट्राय करा फ्रेंड्स.